नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण कोर्ट कचेरी या चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. तर सातबारा उतार्यावरील इतर हक्कात असणारी नावे कमी कशी करावी या विषयावर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. सातबारा उतारा असतो आणि सातबाऱ्याच्या उतार्यावर आपण काय काय पाहिलं पाहिजे तर आणि सातबारा उतार्यावर काय काय असतं हे आपण आणि त्या सातबारा उतार्याचा असणारा जो इतर हक्काचा कॉलम आहे त्या इतर हक्कामध्ये काय असतं याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर इतर हक्कामध्ये सातबारा उतार्यावर आपण पहिल्यांदा काय पाहिलं पाहिजे? तर सातबारा उतारा म्हणजे सातबारा उतार्यावर त्याच्यावर काय काय असतं, गट नंबर असतो, त्याचा कब्जा कोणाचा आहे याबाबत असतं, धारकाचं नाव असतं आणि इतर हक्क असतो. आणि त्या इतर हक्काबाबत आपण सविस्तर पुढे जाणूया.